चंदनापरी देह झिजविला, कष्टातूनही वसंत बहरविला, नाही उरली साथ आम्हा तुमची, आम्हाला पोरका करून गेलात. कैलासवासी विठ्ठलराव शंकरराव चासकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल गंगा भागीरथी कोंडाबाई शंकर चासकर, गंगा भागीरथी हेमलता विठ्ठलराव चासकर, शांताराम शंकर चासकर, गौराम शंकर चासकर, दशरथ शंकर चासकर, सुभाष शंकर चासकर, सचिन विठ्ठलराव चासकर, नितीन विठ्ठलराव चासकर, बिपिन विठ्ठलराव चासकर, समस्त चासकर परिवार, नातेवाईक व समस्त ग्रामस्थ बहिरवाडी. दशक्रियाविधी बुधवार दिनांक 31 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजता. ठिकाण मेहेंदुरी प्रवरातिरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. प्रवचनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख Indurikar.